शहापुरात घराची भिंत कोसळून कुटुंबातील सहा जण जखमी, आरोपीवर गुन्हा दाखल. शहापूर तालुका हातकणंगले येथे 23 ऑगस्ट रोजी पहाटे 5च्या सुमारास तोरणानगर सहारा निवारा कॉलनी झालेल्या घटनेत घराची भिंत कोसळून एकाच कुटुंबातील सहा जण जखमी झाले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जमीर शहाबुद्दीन गोलंदाज, राहणार तोरणानगर सहारा निवारा कॉलनी शहापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नानासो शिवाजी वायंदडे, राहणार लालनगर इचलकरंजी याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादींच्या घराला लागून आरोपीकडून RCC बांधकाम सुरू होते. या कामामुळे घराची पश्चिमेकडील भिंत अचानक कोसळली आणि झोपेत असलेल्या फिर्यादी, त्यांची पत्नी जबीन, मुलगा अमन, मुलगी आलिया, मुलगी अलिशा तसेच वडील शहाबुद्दीन हे जखमी झाले. या घटनेत घरातील प्रापंचिक साहित्य, फ्रीज, TV, लोखंडी कपाट यासह अंदाजे 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. फिर्यादी यांनी वारंवार धोकादायक झालेल्या भिंतीबाबत आरोपीस सांगूनही कोणतीही उपाययोजना न केल्यामुळे ही दुर्घटना झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. जखमींना उपचारासाठी इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल अवघडे यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर करत आहेत. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी दादासो सुतार.